नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी श्वेता नायडू, मुंबईत राहते. श्री अम्मांच्या वाढदिवसाच्या दिवशी मुंबई सेवकांनी आयोजित केलेल्या उत्सवात भजन गायन व पठण टीमचे आयोजन करण्याचे काम मला दिले होते. आमचे दोन मुख्य गायक होते. त्यापैकी एकाला कार्यक्रमाच्या काही दिवस आधी त्याच्या परिवारात वैद्यकीय निकड आली आणि त्यांना हे काम सोडून द्यावे लागले. दुसरा गायक डेंग्यूमधून अजून बरा होत होता. त्यामुळे भजनाची यादी मला पुन्हा नव्याने करावी लागली. ऐनवेळेवर कोणाला नव्याने तयार करणे खूप कठीण होते. त्यामुळे मला एकाआड एक भजन गाणे हाती घ्यावे लागले. माझ्या आधारासाठी मी दुसऱ्या कोणाला तरी शिकवायला सुरुवात केली, पण तीसुद्धा आजारी पडली. हवामानात बदल झाल्यामुळे जवळजवळ सर्वांनाच इन्फेक्शन झाले होते. कार्यक्रमाच्या थोडे दिवस आधी मला पण घशात इन्फेक्शन व सर्दी झाली होती. बोलण्यानेच त्रास होत होता, त्यामुळे गायन तर फारच अवघड दिसत होते. गायनाचे आयोजन करणे, कोणाला तरी शिकवणे ह्याशिवाय मला फक्त भक्तांसोबतच नाही तर लीडर्स, संगीतकारांची टीम, गायक, त्यांचे प्रश्न व त्यांच्या गरजा पूर्ण करणे या गोष्टींचेही नियमन करायचे होते. त्यावेळी श्री अम्मांवर पूर्णपणे अवलंबून राहण्याशिवाय मला दुसरा मार्ग नव्हता. आम्ही भजनं म्हणली. त्या भजनांनी भक्तांना श्री परमज्योतींशी संबंधित केले व त्यासाठी सत्यलोकमध्ये गोल्डन रॉकजवळ बसून मी श्री परमज्योतींना धन्यवाद देत असल्याचे दृश्य मी डोळ्यापुढे आणले. दीक्षा दर्शनात मिळालेले श्री अम्मांनी अनुग्रहित केलेले नाणे मी माझ्या घशावर ठेवले व हिलिंगसाठी व सर्व उत्सव श्री अम्मांनी आपल्या ताब्यात घेण्यासाठी मी कळकळीची प्रार्थना केली. कार्यक्रमाच्या दोन दिवस आधी तालमीच्या वेळी मला बोलायला खूप त्रास होत होता, तरीही मी गाऊ शकत होते हे आश्चर्य होते आणि सर्व काही व्यवस्थित पार पडले. कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी माझा खराब आवाज ऐकल्यानंतर माझी तब्येत ठीक नाही का असे एका लीडरने मला विचारले, पण बदली करणे शक्य नसल्यामुळे मला ठरल्याप्रमाणे करणे भाग होते. पुन्हा श्री अम्मांचा अनुग्रह जबरदस्त चमत्काराच्या रूपात समोर आला.
ज्या क्षणी मी रंगमंचावर पाऊल ठेवले त्या क्षणी श्री अम्मांच्या अनुग्रहाने सर्व काही आपल्या ताब्यात घेतले. माझा घसा मोकळा झाला, माझा आवाज मोकळा झाला आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत खोलवर संबंधित होत मी सर्व भजनं म्हणू शकले. जय बोलो करुणामूर्ती वैदीश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.